नाही नाही, पैसे कुठले घेतात? नाही नाही, थांबा इथे साहेब, थांब.
पण मी पैसे घेतले नाही.
त्यांनी सांगितलं ना आता माझ्याकडनं वसुली केली.
बोला म्हणून.
त्यांनी सांगितलं ना साहेब, यांनी कसले पैसे घेतले?
अजून खरं पैसे बघितलं बघा.
वसुली अजून तो खरं बोलतोय. पैसे घेतले तुम्ही?
कबूल झाला तो.
कसले पैसे घेतले आणि कुठे आहेत ते दाखवा साहेब.
तुम्ही नाही कबूल
हे तो खरं बोलतोय, त्याला दबावात आणायचं नाही. मी त्याला न्यायालयात जाऊन खडा करेन. एसपींना बोलू का आता इथे? मग मला काय ते खरं सांगा. तुम्ही कबूल करा. देवाला लाजा हो, देवाला लाजा.
नमस्कार मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर रत्नागिरी पोलिसांचा हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. कदाचित तुम्ही हा व्हिडिओ बघितला देखील असेल. रत्नागिरीचा एक पोलीस अधिकारी वाहनांवर दंडात्मक कारवाई करीत होता. त्याने वसूल केलेले पैसे स्वतःच्या खिशात ठेवले आणि त्याची कसल्याही प्रकारची पावती नागरिकांना दिली नाही. हे संपूर्ण प्रकार तिथं उपस्थित असलेला एक नागरिक बघत होता. त्याने या पोलीस अधिकाऱ्याला रंगेहात 1,500 रुपये घेताना पकडले. त्या तरुणाने आपल्या खिशातला मोबाईल काढून या संपूर्ण प्रकाराला विरोध करत व्हिडिओ करायला सुरुवात केली. यामुळे या अधिकाऱ्याला चांगलाच घाम फुटल्याचं दिसून येत आहे. तुम्ही कशासाठी पैसे घेतले आणि पैशांची पावती कोठे आहे, असे प्रश्न उपस्थित केल्यानंतर या पोलिसाची चांगलीच गफलत होताना दिसत आहे. या अशा प्रकारचा त्रास राज्यातल्या नागरिकांना रोजच सहन करावा लागत आहे. राज्यातले पोलीस हे शासनमान्य भिकारी आहेत, त्यांना 100 ते 200 रुपयांची भीक द्यावीच लागते, असा समज आता राज्यातल्या नागरिकांमध्ये झाला आहे. समाजाचे रक्षकच समाजाचे भक्षक बनत असल्याचं दिसून येत आहे. तुम्हाला अशा लाच घेणाऱ्या भ्रष्ट पोलीस अधिकाऱ्यांबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.